बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना ग्रहण लागलं. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला माफ कर, मी तुला एकटीला सोडून जातोय. बाळा, या नालायक राक्षसांनी माझा छळ केलाय. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावलाय. मला हे हालहाल करून मारणार आहेत. 18 वर्ष काम करून सुद्धा पगार दिला नाही आणि विचारायला गेल्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पुढे या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळंच मी तुझ्यापासून दूर जातोय.